सर्व शिक्षण सेवकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पाच सप्टेंबर म्हणजे उद्या शिक्षक दिवस आणि उद्या शिक्षक दिवशी जे काही आपल्या मागण्या आहेत त्या मागण्या शासन दरबारी जाव्यात, त्यांना आपल्या मागण्या कळाव्यात, यासाठी उद्या महा ट्विटर ट्रेंड आपण ठेवलेला आहे आणि उद्या सर्वांनी ट्विटर ट्रेंडमध्ये सहभागी व्हायचं आहे. तर उद्याचा जो ट्विटर ट्विटर ट्रेंड आहे त्याची वेळ असणार आहे सायंकाळी सात ते नऊ, कारण दिवसभरामध्ये अनेक जे शिक्षणसेवक आहेत ते शाळेवरती असतील आणि शाळेवरती आपण तिथून ट्विटरवरती वापरणं किंवा मोबाईलवरती या पद्धतीने वापर करणं ते चुकीचं आहे. त्या कारणाने आणि त्या पद्धतीने आपण शाळा सोडून किंवा शाळेला अध्याप विद्यार्थ्यांना अध्यापन सोडून बाकी गोष्टी आपण करू शकत नाही. त्यामुळं आपला जो वेळ असणार आहे तो वेळ रात्रीचा म्हणजे सायंकाळचा सात ते नऊ या वेळेमध्ये आपण महा ट्विटर ट्रेंड आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व शिक्षण सेवकांनी म्हणजे आज जवळपास दहा ते अकरा हजार शिक्षण सेवक आहेत, या सर्व शिक्षण सेवकांनी सायंकाळी सात ते नऊमध्ये आपले जे ट्विट असतील हे सर्व ट्विट सेव्ह करून ठेवायचे ड्राफ्टमध्ये आणि उद्या सात ते नऊला हॅशटॅग शिक्षण सेवक रद्द करा म्हणजे शिक्षण सेवक रद्द करा हा जो हॅशटॅग आहे तो हॅशटॅग मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तो हॅशटॅग मेन्शन करेल. एवढाच हॅशटॅग वापर करून तो जास्तीत जास्त त्या ठिकाणी तो त्याचे ट्विट करायचे आहेत. लक्षात घ्या, उद्या जर आपला ट्विटरवर हा ट्रेंडला जर आला तर जवळपास म्हणजे उद्या शिक्षक दिवस आहे आणि उद्या जवळपास सर्व लोक ट्विट करतात किंवा त्या ठिकाणी आपले जे काही मत असतील ते मत सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडत असतात. तर उद्या आपल्याला खूप चांगली संधी आलेली आहे आणि शिक्षक दिवस असल्याकारणाने उद्या आपल्या ज्या काही मागण्या असतील, आपलं जे काही म्हणणं असेल ते सर्व आपण ट्विटर ट्रेंडच्या माध्यमातून मांडायचं आहे. लक्षात घ्या, सोळा हजारामध्ये पंधरा हजार सातशे नव्याण्णवमध्ये आपण कशा पद्धतीनं फॅमिली तो तीन वर्ष काढायचे किंवा त्याला कुठलंही संरक्षण नाही आहे, मेडिकल त्याच्यामध्ये काही झालं तर ते मिळत नाही, हे बऱ्याच गोष्टी आहेत त्यामध्ये, ते आपण नंतर बोलूया. परंतु उद्या ट्विटर ट्रेंडमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. शिक्षण सेवक रद्द करा हा एकच हॅशटॅग वापरायचा आहे. लक्षात घ्या, हॅशटॅग वापरताना तुम्ही चुका करतात, दोन दोन तीन तीन हॅशटॅग वापरतात, त्यामुळं ट्विटरला ट्रेंडला तो हॅशटॅग येत नाही. त्यामुळं एकच हॅशटॅग हॅशटॅग वापरताना फक्त हॅशटॅग एकच करायचा, बाकी तुम्हाला मजकूर काय लिहायचा तर लिहा, फक्त हॅशटॅग शिक्षण सेवक रद्द करा हा एकच हॅशटॅग वापरा आणि तो सात ते नऊच्या वेळेसच त्या ठिकाणी वापरा. त्यानंतर इतरांनी जे ट्विट केलेले आहेत त्या ट्विटला आर टी करायचं आणि त्या कमेंटमध्ये फक्त शिक्षण सेवक रद्द करा ही कमेंट करायची. असे जरी केल्या तरी ते ट्विट काउंट केला जातो. त्यामुळं हा ट्रेंड खूप मोठा होऊ शकतो. त्यामुळं जास्तीत जास्त शिक्षण सेवकांनी उद्याच्या ट्विटर ट्रेंडला, महा ट्विटर ट्रेंडला सहभागी व्हायचं आहे. सर्वांना विनंती करतो की सात ते नऊमध्ये सर्वांनी उद्या ट्विटर ट्रेंडला आपली शिक्षण सेवक रद्द करा ही जी काही मागणी आहे त्या मागणीला पूर्ण ताकदीनं आपल्याला ती मागणी त्या ठिकाणी मांडायची आहे. त्यामुळं उद्याच्या ट्विटर ट्रेंडमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे एवढंच विनंती D Ed B Ed student असोसिएशनकडनं आणि पवित्र शिक्षक समितीकडनं मी करतो. सर्वांना धन्यवाद. आणि उद्या लक्षात ठेवा, सात ते नऊ सायंकाळी याच वेळेमध्ये आपल्याला ट्विटर ट्रेंड करायचा आहे. धन्यवाद.